आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
Sharma संदर्भात ज्या नवी मुंबईचं प्रकरण होतं त्याच्यामध्ये आता जी माहिती समोर येते की रेहान अन्सारीला अटक झालेली, मात्र फैजान शेख अद्यापही फरार आहे. तुम्ही भेट घेतल्यानंतर ही पहिली अटक मानली जाते, दुसऱ्या अटकेसंदर्भात काय?
सगळे भेटणार. आमचे पोलीस सतर्क आहेत. तो जो काय हिरवा तो काय शेरवानी घातलेला तोच आहे, तो दुसरा जो अजूनपर्यंत फरार आहे तोही भेटणार. त्याच्याच हातात हेल्मेटनी तो तो ठेचून ठेचून मारत होता त्याला. म्हणजे जसा हा एक कार्टा भेटलाय ना, तो दुसरा कार्टा पण भेटणार. तो काय जास्त जाणार नाही लांब. शेवटी आमच्या महाराष्ट्रामध्ये आता हे इतिमा इजिप्त काय बोलतात त्याला, इज्तिमा जे नावाची जी काही यांची नाटकं आहेत ती आता सौदी अरेबियामध्ये बँड आहे, तबलीगी जमा बँड आहे सौदी अरेबियामध्ये. मग आमच्याकडे कशाला ही नाटकं पाहिजे या लोकांची? हे उरूस आणि हे इज्तिमाच्या नावाने या लोकांना आपले सगळे सगळ्या ह्या मोठ्या मोठ्या आतंकी आणि हे सगळे इस्लामीकरण करायचे आमच्या राज्यामध्ये. ही नाटकं इथे नको ना.
परंतु पोलीस प्रशासनाकडनं पाहिजे तशी ऍक्शन नाही होत आहे.
सर, नवी मुंबई विमान
काय काय
पोलीस प्रशासन जी
पोलीस प्रशासनानं
मग ही ऍक्शन कोणी घेतली आहे?
ऍक्शन घ्यायला हवी ती ऍक्शन अजून नाही घेत.
ही ऍक्शन कोणी घेतली? पोलिसांनी घेतली ना, होणार ना.
इज्तिमाच्या बरोबर.
आता ही ऍक्शन आम्हीच लोकांनी आता त्यांच्या जे काय आयोजक आहेत त्यांच्यावर पण कारवाई होणार. ज्या पद्धतीने त्या इज्तिमावरून येणाऱ्या दोन तरुणांनी एका हिंदूला अटॅक केलं, हिंदूवर हल्ला केला, त्याला मारून टाकलं, म्हणजे इज्तिमामध्ये होणारे भाषणांचं ते कारण असू शकतं. भडकाऊ भाषण नाव मोहम्मद साद नावाचा कोणतरी त्यांचा धर्मगुरू आलेला, त्यांनी जे काय दिलेलं भाषण आहे त्याच्यामुळे हे सगळ्या पद्धतीचे हल्ले झालेत का, ह्यावर थोडा आता चौकशी होणार, कोणालाही सोडणार नाही.
सर, नवी मुंबई एअरपोर्ट शेजारी सिडकोने एक दर्ग्याचं बांधकाम केलं होतं, तिथं उरूस भरवण्यासाठी परवानगी दिली. वक्फ.
वक्फ त्याच्यावर चौकशी आमची चालू आहे ना. आम्ही काय अशा पद्धतीने आता जिथे तुम्ही अनधिकृत बांधकाम केलेलं आहे तिथे उरूस घेण्यासाठी आमची राज्य सरकार त्याच्याबद्दल कडक भूमिका घेणार.